उद्घाटन होणार आहे. उद्घाटक म्हणून हे तुम्हाला सगळं याच्या हे देतोय. उद्घाटक म्हणून महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे हे असतील आणि या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती म्हणून देवमाणूस 2 मधील आमदार देवयानी गायकवाड किंवा पद्मिनीची ज्यांनी भूमिका केली तर तेजस्विनी लोणारी ह्या उपस्थित राहणार आहेत. आणि ह्या कार्यक्रमासाठी आपले सन्माननीय खासदार कल्याणराव काळे, आमदार आणि माजी मंत्री अर्जुनभाऊ खोतकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल, माननीय राजेश टोपे, माननीय आमदार नारायण कुचे, माननीय आमदार हिकमत उढाण, आपल्या जिल्हाधिकारी आशिमा मित्तल, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी, जिल्हा परिषद शिव मॅडम, आपले नगरपालिकेचे आयुक्त खांडेकरजी, आमचे मित्र माजी पोलीस आयुक्त हरीश बैजल, जालना जिल्हा परिषदेचे माजी आमचे मित्र भास्करराव दानवे, उद्योगपती घनश्याम गोयल, उद्योगपती कैलास लोया, माननीय विनीत साहनी हे प्रमुख अतिथी असून ओमप्रकाश मंत्री, जगदीश भरती, ॲडव्होकेट बाबासाहेब इंगळे, ब्रह्मानंद चव्हाण, डेव्हिड घुमारे, रशीद पैलवान, रोहित भुरेवाल, ॲडव्होकेट संजय काळमांडे, ॲडव्होकेट राहुल गुले हे सगळे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि उद्या लोणारी ह्या तर आहेतच, त्याबरोबर जालना जिल्ह्याचेच भूमिपुत्र शाहीर रामानंद उगले यांचा कार्यक्रम होणार आहे. आणि जिल्ह्यातले जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ते गावातल्या जालनावासियांनी आणि जिल्ह्यातील लोकांनी आपले जे काही लोकप्रतिनिधी आहेत आजी माजी यांच्याकडून जिल्ह्याच्या आणि शहराच्या विकासासाठी काय अपेक्षा आहे त्या संदर्भात आम्ही माहिती मागवली होती. त्यावरून एक प्रश्नावली तयार केली. उद्या भाषणाच्या ऐवजी त्यांना आम्ही जालना शहर आणि जिल्ह्याच्या विकासावर काही प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांची जी काही त्या संदर्भात भूमिका आहे ती भूमिका आम्ही समजून घेणार आहोत आणि ती भूमिका लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. भाषण तर दर ठिकाणी होतातच, पण जालन्याच्या आणि शहराच्या आणि जिल्ह्याच्या विकासासाठी आजी माजी लोकप्रतिनिधीची भूमिका काय आहे, त्यांचं विजन काय आहे हे नेण्याच्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.